काल जेव्हा मुंबईतून निघालो तेव्हा वृत्तपत्रामध्ये पाहिलं मी केंद्रीय पासून आलं आणि रात्री पाऊस पाणी पाहणी काय बघते तुम्ही बालपासून फिरताना आज सुद्धा शेतामध्ये नुसतं चिटलं तर पाणी आहे संपूर्ण पीक तर तेव्हाच सरलं होतं आता झालं झालेली सगळी कथा समोर वाचली आहे का हे कथा नाही आहे तुमच्या आहे सोयाबीन तुम्ही घ्या जो भाव मिळेल कारण परवडणार कसं आयुष्य जगायचं कसं जो भाव मिळेल ते भाव तुम्ही विकून टाका सगळीकडे हीच भाव घड आणि हे जे सरकार आहे मी मला दोन तीन मुद्दामून व्हिडिओ ऐकवले आता सुद्धा तुम्हाला ऐकवलं नाही लोकांना असं वाटत सरकारला असं वाटत की जनतेची मरण शक्ती ही

आता प्रेसनी बघा मी नाही काय लोक लोकांमध्ये आता टरबून दिलं म्हणजे जेव्हा आपलं सरकार होतं आणि तेव्हा सुद्धा आपत्ती येत होती आपत्ती नैसर्गिक आपत्ती ती कोणाच्या हातामध्ये नसते पण आपत्ती आल्यानंतर जसं मी टीव्हीवरती पाहिलं की आपला ओम दादा आणि सगळे शिवसैनिक त्या पुरामध्ये स्वतःच्या स्वतःच्या जीवाची परवा न करता झोपून देऊन सर्व नागरिकांना मदत करत होते आणि मी त्याला फोन केला ओम दादा मी काय केलं तुला काय तरी माझी महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका